आसाममध्ये सुद्धा ते हेमंत बिस्वा मला वाटतं काँग्रेसमधूनच आलेले आहेत. इकडे सुद्धा हे गद्दार आपल्याकडनंच त्यांनी फोडलेले आहेत. म्हणजे एक दिवस असा येईल की जे नरेंद्र मोदीजी बोलले होते की काँग्रेस मुक्त आम्ही भारत करू, काँग्रेस या देशात काँग्रेस शिल्लक ठेवणार नाही, काँग्रेस मुक्त होईल की नाही मला कल्पना नाही, पण एक दिवस नक्की भाजपाचा अध्यक्ष हा काँग्रेसमधून आलेला माणूस झाल्याशिवाय राहणार नाही, हे माझे शब्द आज तुम्ही लिहून ठेवा. म्हणजे जसं पाक व्याप्त भारत आपण म्हणतो तसं काँग्रेस व्याप्त भाजपा. सगळेच कोण कुठून आला रे, मी काँग्रेसमधून, काँग्रेसमधून का मग मूळ भाजपवाले गेले कुठे, जाणार कुठे? सतरंजीच्या खाली. हे सतरंजा घालायला लावतायत त्यांना, आणि सतरंजा घातल्यानंतर त्यांच्या छाताडावरती नाचतात ते बाजार गुंडगे उपरे. अरे ज्यांच्यावरती ज्यांच्यावरती तुम्ही आरोप केले होते त्यांना आरोपासकट त्यांच्या भ्रष्टाचारासकट तुमच्या डोक्यावरती घेऊन तुम्हाला हिंडायची आणि नाचायची वेळ येते. ह्याच्यासारखं दुसऱ्या कोणतंही दुर्दैव असू शकेल असं मला वाटत नाही. आज वैजापूरमध्ये मी आलो, मला आठवत आहेत वाणी साहेबांच्या मी घरी जाऊन आलो. खरं म्हणजे एकोणीस साली सुद्धा माझी तीव्र इच्छा होती की वाणी साहेबांनीच इकडनं निवड निवडून निवडणूक लढवावी, पण काही काही माणशी माणसं अशी असतात की आता नाही बस झालं, माझ्या कार्यकर्त्याला कोणाला तरी द्या. मी सांगत होतो त्यांना, वाणी साहेब तुम्ही उभे राहा, तुम्ही उभे राहा. नाही म्हणे, हा आता हे काय आता केलं ना बुजगावणं, द्यावं लागलं तिकीट. बरं, उमेदवारी दिल्यानंतर मग तुला निवडून देणारे लोक कोण आहेत? निदान तू शिवसेना सोडली, शिवसेनेशी गद्दारी केलीस, पण ह्या मतदारांशी का गद्दारी केलीस? ही गद्दारी शिवसेनेशी नाही, मतदारांशी गद्दारी केलेली आहे. त्यांनी तुम्हाला शिवसेना म्हणून निवडून दिलं होतं आणि आत्ता चोराच्या हातात जे धनुष्यबाण दिले, अरे रावणाला शिवधनुष्य नाही पेललं तर या चोराला आपलं धनुष्यबाण पेलणार आहे. रावण उताणा पडला कोण? म्हणजे इकडे दहा तोंडाचा रावण उताणा पडला, तर पन्नास खोकेवाला तर कधीच उताणा पडलाय, पडलेलाच आहे. पण मी जो लढायला उभा आहे तो मी तुमच्यासाठी लढतोय. का मला जाता आलं नसतं भाजपामध्ये? जर ashok chavan जाऊ शकतात, हे मिंदे जाऊ शकतात, आपण तर आधी भाजपासोबत होतोच. भाजपाने आपली युती तोडली, आपल्याला भाजपाने बाजूला ढकललं. दिलेलं वचन जर त्यांनी पाळलं असतं तर काय बिघडलं असतं? आज पाच वर्ष होतील आता पुढच्या वर्षी, म्हणजे या वर्षीच आता ऑक्टोबरला पुन्हा निवडणूक होईल. जे काय वचन मी वचन घेतलं होतं, कारण मी बाळासाहेबांना माझ्या वडिलांना एक वचन दिलं होतं की मी शिवसेनेचा मुख्यमंत्री करून दाखवेन.
आणि अमित शहानी मान्य केलं होतं. मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर माझ्या आई वडिलांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे. म्हणाले ठीक आहे, अडीच अडीच वर्षाचं करू. मग तसं जर का केलं असतं तर एक तर अडीच वर्षात शिवसेनेचा मुख्यमंत्री होऊन गेला असता किंवा भाजपचा होऊन गेला असता आणि आत्ता शिवसेनेचा किंवा आत्ता भाजपचा मुख्यमंत्री बसला असता. फोडाफोडी करायला तुम्हाला गरजच लागली नसती. बरं, आता तुम्ही जी काय शिवसेना फोडलीत आणि चोरलीत, चोरायचा प्रयत्न केला तरी चोरणार नाही, माझे सगळे राखणदार आहेत. बघतो कोणाची माय व्याली माझी शिवसेना चोरायची. हे सगळे माझे राखणदार बसलेले आहेत तिकडे, चौकीदार नाही, कारण ते चौकीदार तिकडे आहेत. हे माझे राखणदार आहेत, मावळे आहेत माझे, हे माझे मावळे आहेत. पण आज तुम्ही शिवसेना फोडलीत, फोडली ती फोडली, ज्या शिवसेनेने तुम्हाला कठीण काळामध्ये पंतप्रधान पदासाठी पाठिंबा दिला होता त्या शिवसेनेला तुम्ही संपवायला निघालात. म्हणजे ज्या शिवसेना प्रमुखांनी, म्हणजे मी काल परवाकडे कोकणामध्ये गेलो होतो आणि आपल्या राजन साळवी जे आमदार आहेत त्यांच्या घरी गेलो होतो. राजन साळवींबद्दल तुम्ही ऐकलं असेल, हटायला तयार नाही माणूस, मोडेन पण वाकणार नाही. जसं संजय राऊत तुरुंगात गेलो तरी बहात्तर पण मी भाजपात येणार नाही, तसंच राजन साळवींनी सांगितलं. कारण आता यंत्रणांच्या माध्यमातून त्यांना सगळ्यांना निरोप येत आहेत, अगदी वायकरना पण येत आहेत म्हणतात निरोप की एवढ्या दिवसामध्ये भाजपात या नाही तर तुरुंगात जा. पण राजन साळवींनी सांगितलं मी नाही जाणार भाजपामध्ये. त्यांच्या पत्नीवरती आरोपपत्र, मुलावरती आरोपपत्र, त्यांच्यावरती आरोपपत्र. घरी गेल्यानंतर ते तुमचं काय असतं एसीबी ना, का हो पोलीस दादा, एसीबी, त्यांनी त्यांच्या घरामधल्या सगळ्याची एक किंमत काढली. म्हणजे या फोटोची किंमत किती, ह्याची किती, दाराची खिडकीची किंमत किती, अगदी शौचालयाच्या कडीची किंमत किती. म्हटलं शौचालयाची किंमत पण दाखवा त्यांना, नसेल दाखवलं तर निवडणुकीनंतर दाखवू काय किंमत असते ती. पण सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे एक तर त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची किंमत केली. होऊ शकते किंमत छत्रपतींच्या पुतळ्याची? होऊ शकते. म्हणजे एक तो कोण तिथला सागर गोटा ज्यांनी प्रधानमंत्री मोदीजींची तुलना महाराजांबरोबर केली होती, जर महाराजांच्या पुतळ्याची किंमत जर तुम्ही त्यांच्या लेखी पाच हजार असेल तर मग यांची किंमत काय? आणि ज्या खुर्चीत बसणाऱ्या हिंदू हृदय सम्राटांनी जेव्हा वाजपेयी मोदीजींना कचऱ्याच्या टोपलीत टाकायला निघाले होते तेव्हा मोदींना वाचवलं होतं, त्या शिवसेना प्रमुखांच्या खुर्चीची किंमत सुद्धा ते करतायत नतद्रष्ट लोक. हे सगळं हाच कारभार आहे. हा कारभार पट मला पटत नाही, जीव जळतोय, तळमळतोय. आणि आज ashok chavan तिकडे गेले, कदाचित उद्या ते राज्यसभेत जाऊन खासदारकी भोगतील. अजितदादा तिकडे गेले उपमुख्यमंत्री म्हणून, जे काय थोडे दिवस राहिले ते खुर्चीत उभ खुर्ची उभवतील. आमचा गद्दार तिकडे गेलाय, तो सुद्धा काही दिवस खुर्चीत बसेल. पण माझा शेतकरी जो तळमळतोय, आत्महत्या करतोय, त्याच्या घराचं छप्पर उडून गेलेलं आहे, त्याच्या घरातल्या कोणीतरी आत्महत्या केलेली आहे, त्या घराकडे कोण बघणार?
आज इथे सुद्धा कांद्याचा भाव काय चाललेला आहे? कांदा कांदा उत्पादक आहे तिकडे काय मिळते भाव? सोयाबीनला काय भाव आहे? कापसाला काय भाव आहे? एक तर कापूस उत्पादक शेतकरी हा खरेदी केंद्रात जातोय, मिळतोय तुम्हाला भाव? जे काय आपत्ती येते, अवकाळी येते, कधी दुष्काळ येतो, आता सुद्धा मराठवाड्यामध्ये टँकर सुरू झालेले आहेत. मराठवाड्यात आज टँकर सुरू झालेले आहेत. का ashok chavan तिकडे गेले म्हणून काय सगळीकडे पाऊस पडणार आहे? पाऊस पडलाय, विदर्भात पडलाय, अवकाळीचं संकट तिकडे आलंय. पण ashok chavan तिकडे गेले, मिंदे तिकडे गेले आणि सगळे भाजपात गेले. चला सगळे आम्ही भाजपात जातो, धरणं भरून दाखवताय, अजितदादांसारखं नाही. जसं अजितदादा धरणं भरणार होतं तसं नाही मी बोलत, पण आम्ही सगळे भाजपात येतो. जर माझा शेतकरी हा समृद्ध होणार असेल तर आम्ही निवडणूकच लढवत नाही, तुम्ही बिनविरोध तुम्हाला आम्ही निवडून देतो. पण एकीकडे बोलायचं अब की बार चारसो पार आणि घाम पुसत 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 सगळ्यांना फोडाफोडी करायचं. नितीश कुमारला फोडला, अशोक चव्हाणना फोडलं, शिवसेनेला फोडली, राष्ट्रवादी फोडली. का एवढी भीती काय मनामध्ये? एवढी भीती एवढ्यासाठी आहे की तुम्ही दहा वर्षामध्ये काही केलेलं नाहीये आणि गावागावामध्ये जिकडे.